डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र जर समजून घ्यायचं असेल तर कुठलं पुस्तक रेफर केलं पाहिजे? आतापर्यंत धनंजय किरांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र आलेलं आहे, शंकरराव खरातांचं आलेलं आहे, चांगदेव भगवानराव खैरमोडेंचं आलेलं आहे, बी सी कांबळेंचं आलेलं आहे. असे अनेक चरित्रग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती आलेले आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये तरुण पिढी ही चॅट जी पी टीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती माहिती विचारण्याचा प्रयत्नही करत आहे. त्यांना शॉर्टकटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घ्यायचे आहेत, पण एवढे शॉर्टकट बाबासाहेब आंबेडकर नाहीत ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि यापैकी कुठला तरी एखादा ग्रंथ वाचल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण आयुष्य आपल्याला समजणार नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये आणखीन एक महत्त्वाचं चरित्र ग्रंथ आलेला आहे आणि ते ग्रंथ आहे डॉक्टर प्रकाश पवार यांचं. डॉक्टर प्रकाश पवार यांनी जे काही ग्रंथ लिहिलेला आहे, चरित्र ग्रंथ लिहिलेला आहे, हा चरित्र ग्रंथ महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेला आहे, जो दोन हजार तेवीसमध्ये प्रकाशित झालेला आहे. तुम्ही जर धनंजय किरांनी लिहिलेलं चरित्र काढून बघितलं तर ते खूप मोठं आहे आणि एवढं वाचायला दमछाक होऊ शकते. ज्यांची स्पीड चांगली आहे किंवा ज्यांचा समजून घेण्याची जी काही कुवत आहे ती चांगली आहे त्यांनी हे चरित्रग्रंथ वाचायला हरकत नाही, किंवा ज्यांना विस्ताराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घ्यायचे आहेत त्यांनी हे चरित्रग्रंथ वाचायला हरकत नाही. चांगदेव भगवानराव खैरमोडे यांचं जे चरित्र आहे त्यांनी दहा बारा खंडामध्ये हे चरित्र लिहिलेलं आहे. बी सी कांबळे यांनी देखील दहा खंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहिलेलं आहे आणि शंकरराव खरातांचं देखील एक चरित्रग्रंथ उपलब्ध आहे. या सगळ्या चरित्रग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विस्ताराने मांडलेलं आहे, परंतु या चरित्रग्रंथामध्ये अतिशय शॉर्टकटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना समजून घ्यायचे आहेत त्यांनी हा ग्रंथ वाचला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आधुनिकतेची जी काही संकल्पना होती ती संकल्पना पुढे आलेली आहे. डॉक्टर प्रकाश पवार यांनी हा जो ग्रंथ लिहिलेला आहे हा ग्रंथ डॉक्टर babasahebAmbedkar आणि मॉडर्निटी याला धरून लिहिलेला हा ग्रंथ आहे आणि म्हणून इतर ध जे चरित्र ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये आणि डॉक्टर प्रकाश पवार यांच्या या ग्रंथामध्ये मूलभूत अशा प्रकारचा फरक आहे. धनंजय किरांनी जे चरित्र ग्रंथ लिहिलेला आहे तो चरित्र ग्रंथ त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील दाखवलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या ग्रंथावरती असं म्हणाले होते की यात बऱ्याचशा गोष्टी या अपेक्षित नाहीत अशा आलेल्या आहेत, म्हणजेच त्यांनी थोडंसं अतिशयोक्ती म्हणून देखील सांगितलेलं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी जे काही ग्रंथ लिहिलेले आहेत ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलेले होते आणि त्यावर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थोडीशी नाराजी व्यक्त केलेली होती, एवढी काही जास्त नाही पण थोडीशी. चांगदेव भगवानराव खैरमोडे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना पाहिलेलं होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासामध्ये देखील त्यांनी राहून काही वेळेस त्यांचा डेटा कलेक्ट केलेला होता. बी सी कांबळेंचं जे काही चरित्रग्रंथ आहेत ते देखील दहा खंडामध्ये आहेत आणि ते छोटे छोटे खंड आहेत, जास्त काही मोठे नाही आहेत. त्याच्यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बरीचशी भाषणं त्यांनी जशास तशी आणलेली आहेत, जसे की चांगदेव भगवानराव खैरमोडेंनी त्यांच्या खंडामध्ये आणलेली आहेत.
चांगदेव भगवानराव खैरमोडे आणि बी सी कांबळे यांच्या दोघांच्या ग्रंथामध्ये एक मूलभूत असं एक साम्य आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनेक भाषणं त्यांनी जशास तशी त्यांच्या खंडामध्ये आणलेली आहेत. डॉक्टर प्रकाश पवार यांच्या या चरित्रग्रंथाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कुठलेही संदर्भ जशास तसे याच्यामध्ये आणलेले नाही, तर त्याचं मॉडर्निटीच्या अनुषंगाने एक चांगलं विश्लेषण त्यांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आणि या पुस्तकाची जी काही रचना आहे ती रचना जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांनी एक वेगळा दृष्टिकोन ठेवून या पुस्तकाची मांडणी केलेली आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी जे काही प्रकरण दिलेले आहे त्याच्यामध्ये जडणघडण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कशी झाली, समतावादी परंपरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशी मांडली, शैक्षणिक विचार, आत्मजागृतीची चळवळ, हिंदू धर्म आणि समाजाची पुनर्रचना, समतेची चळवळ, अस्पृश्यमुक्तीची चळवळ, राजकीय प्रतिनिधित्व, खोतीविरोधी चळवळ, भारतीय माणूस, सामाजिक लोकशाही, पर्यायी राजकारण, अखिल भारतीय शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन, विचारविश्व आणि सहमतीची क्षेत्रे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, नव्या कृषी समाजाची संकल्पना, स्त्रीमुक्ती, नव्या पर्यायी राजकारणाची मांडणी आणि धम्मक्रांती. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जडणघडणीपासून ते थेट धम्मक्रांतीपर्यंतचा प्रवास डॉक्टर प्रकाश पवार यांनी एकूण एकोणीस प्रकरणामध्ये मांडलेला आहे. हा ग्रंथ काही जास्त मोठा नाही, माझ्या हातामध्ये आहे, तुम्हाला हा दिसत असेल की अतिशय शॉर्टकटमध्ये हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि जवळपास दोनशे दोन पानांमध्ये, म्हणजे याच्यामध्ये संदर्भसूची, व्यक्तिसूची या सगळ्या सूच्या धरून दोनशे दोन पानामध्ये हा ग्रंथ त्यांनी कव्हर केलेला आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र हे खूप मोठं होऊ शकतं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातल्या प्रत्येक मिनिटाचं एक वेगळं व्हॅल्यू आहे आणि त्यांनी प्रत्येक मिनिटाला एक वेगळं काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं त्या प्रत्येक मिनिटाला लिहिणं खूप कठीण काम आहे. परंतु ते लिहिण्याचं कार्य यापूर्वी ज्या ज्या चरित्रग्रंथकारांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये धनंजय कीर असतील, चांगदेव भगवानराव खैरमोडे असतील, शंकरराव खरात असतील, बी सी कांबळे असतील, असे अनेक जण आहेत. परंतु हा जो काही ग्रंथ आहे हा ग्रंथ अतिशय ऑथेंटिक देखील आहे, कारण याच्यामध्ये जेवढे काही संदर्भ वापरण्यात आलेले आहेत हे संदर्भ क्रॉस चेक करून वापरलेले आहेत. तुम्ही जर धनंजय किरांचा चरित्रग्रंथ काढून बघितला तर त्याच्यामध्ये संदर्भ क्रॉस चेक केलेले नाही आहेत. बी सी कांबळे आणि चांगदेव भगवानराव खैरमोडे यांच्या चरित्रग्रंथामध्ये देखील त्यांनी भाषणं जशास तशी आणलेली आहेत, जो चरित्रग्रंथाचा खरं तर भाग होऊ शकत नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंकरराव खरातांनी जो काही ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथामध्ये देखील क्रॉस चेक झालेलं नाही, परंतु डॉक्टर प्रकाश पवार यांनी या सगळ्या संदर्भाचं एक क्रॉस चेकिंग केलेलं आहे. त्याच्यामुळं एक ऑथेंटिक संदर्भ ज्याला आपण म्हणतो ते संदर्भ या ग्रंथामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
बाबासाहेब आंबेडकरांची जडणघडण कशा पद्धतीनं झाली, इथूनचा प्रवास आणि धम्मक्रांतीपर्यंतचा प्रवास, त्याचमध्ये दोन महत्त्वाच्या संकल्पना त्यांनी याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडलेल्या आहेत. एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीचं जे पाऊल होतं ते पाऊल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कृषी समाजाची जी काही संकल्पना आहे, ज्याला नवी कृ नवा कृषी समाज म्हटलेला आहे, त्या कृषी समाजाची संकल्पना याच्यामध्ये आलेली आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजकीय प्रवास कशा पद्धतीनं झालेला आहे हे त्यांनी या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे. त्याच्यामुळं हा ग्रंथ एक वेगळी बाजू मांडतो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कृषी समाजाची जी संकल्पना होती ती कृषी समाजाची संकल्पना या सगळ्या चरित्र ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. धनंजय किरांच्या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राजकीय संदर्भ आलेले आहेत, परंतु स्वतंत्र जे राजकीय मूल्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला होतं त्या पद्धतीने त्याच्यामध्ये मांडणी झालेली नाही. पण प्रकाश पवार यांनी या पुस्तकामध्ये याची तशा पद्धतीने मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून हा ग्रंथ आपल्याला वाचणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार का म्हटलं जातं, का म्हणावं आणि ते का राज्यघटनेचे शिल्पकार आहेत याचं अतिशय चांगलं आणि ऑथेंटिक विश्लेषण या ग्रंथामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपण हा ग्रंथ वाचला पाहिजे. हा ग्रंथ महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेला आहे. या ग्रंथाचं नाव आहे महाराष्ट्राचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो किंवा तुम्ही याच्यावरती अशी टीका करू शकता की त्याला भारताचे शिल्पकार असं नाव का देण्यात आलेलं नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारताचे शिल्पकार असं का म्हटलेलं नाही किंवा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं का म्हटलेलं नाही. याच्यामध्ये ते आलेलं आहे की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत, परंतु पुस्तकाचं शीर्षक याच्यासाठी देण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाकडून एक चरित्रमाला प्रकाशित केली जाते आणि त्या चरित्रमालेमध्ये अनेकांचे चरित्रग्रंथ आतापर्यंत प्रकाशित झालेले आहेत. महात्मा फुलेंचा असेल, यशवंतराव चव्हाणांचा असेल, राजर्षी शाहू महाराजांचा असेल, इतर अनेक चरित्रग्रंथ महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेले आहेत आणि त्या प्रत्येकाला महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण, महाराष्ट्राचे शिल्पकार महात्मा ज्योतिराव फुले अशी नावं देण्यात आलेली आहेत. आणि त्यातलाच चरित्रमालेतला एक भाग म्हणून महाराष्ट्राचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा हा ग्रंथ प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं कमीपणा वाटू देऊ नका आणि असं का नाव दिलं आहे असा प्रश्न देखील आपल्या मनामध्ये उपस्थित होऊ देऊ नका. ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. हा ग्रंथ आपण वाचला पाहिजे आणि या ग्रंथाला आपण समजून देखील घेतलं पाहिजे. या ग्रंथाची किंमत जी आहे किंवा मूल्य जे आहे ते फक्त शंभर रुपये आहे. दोनशे दोन पानांचा ग्रंथ आहे, पण त्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. इतर जर ग्रंथ आपण घ्यायला गेलो तर ते अडीचशे, तीनशे, चारशे रुपयापर्यंत आहेत, परंतु याची किंमत फक्त शंभर रुपये ठेवण्यात आलेली आहे, कारण तुम्हाला मला हा वाचता यावा म्हणून. हा ग्रंथ जर तुम्ही वाचला असेल तर तुम्हाला हा ग्रंथ कसा वाटला आहे सांगायला विसरू नका आणि जर वाचला नसेल तर नक्की विकत घ्या आणि वाचून मग इतरांना देखील याच्यावरती प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.